नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. हे बघा, हे गेट आहे. हे काळ्यांचं बांबूचं लाकडाचं गेट आहे. हा दरवाजा आहे आणि हे बघा शेती. आता बघा, काय पक्का आहे का दरवाजा, परंतु भरोसा असतो शेतकऱ्यांना. हाच दरवाजा असतो त्यांच्या शेतीला कुंपण. हा बघा, आता हे बोरे आहेत. हे बघा, हे झाडाचे तोडलेले फांद्या वगैरे हे झाले त्यांची, आमच्या अहिराणी भाषेत त्याला वळांग म्हणतात. काटेरी कुंपण लावलं म्हणजे झाली वळांग. आता बघा, हे केळीचा मळा आहे. अनेक भाज्या, पालेभाज्या इथं पिकल्या जातात. बघा दूरवर बघा तो शेतकरी, बघा दूरवर बघा. सकाळी सहा पासून हे लोक कामं करतात, तेव्हा त्यांना फायदा दिसतो. आणि हा फायदा म्हणजे त्यांचं कष्ट, घामाचा पैसा असतो. प्रत्येक जण जर आपल्या मेहनतीवर भरोसा करेल ना, तर मी म्हणतो भारत हा सुखी होईल. भारताला काय कमी नाही, शेतीप्रधान देश आहे. पूर्वी काय नोकऱ्या होत्या का हो? एकच जण शेतीमध्ये राबायचा, घरचे लोक त्याला सपोर्ट करायचे. आता बघा केवढ्या भाज्या आहेत. हा, अनेक प्रकारच्या भाज्या आहेत. पालक आहे, शेपू आहे. बघा दूरवर बघा, तो शेतकरी सकाळपासून हम्म जोडप्यासहित काम करतात ते, तेव्हा त्यांना हे दिसतंय. बघा हे कसं फुललेला आहे हा मळा. हम्म आणि हा मळा फुलतो कशाने? त्यांच्या मेहनतीने. ही मेहनत त्यांची फळाला येते आणि अनेक प्रकारच्या भाज्या, पालेभाज्या ते पिकवतात, विकतात.
नाही, असं नको बघू.
बघा सुंदर आहे ना? हे बघा, हा शेतकरी बघा, दूरवर बघा, काहीतरी मेहनत करतोय आहे ना? त्या ताई पण आहे बघा. हिरवगार हे मळा आहे, ते पिकवतात अनेक पिके, अनेक पालेभाज्या, भाज्या पिकवतात. दोन्ही जण मेहनत करतात म्हणून त्यांना यश येतं. सर्व भाज्या, पालेभाज्या, शोप, पालक, भेंडी, हे बघा ती भेंडी पण आहे. ओके, धन्यवाद.